अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच 26 मे रविवार, आज आहे संकष्टी चतुर्थी. खरं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये सकाळपासनं संकष्टी चतुर्थीच्या सेवांची, व्रताची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी संकष्टी तिथी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आयुष्यात असणारे अडथळे आणि जे संकटे आहेत हे नष्ट करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. खरं तर संकष्टी चतुर्थीचे बरेचसे उपाय मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, चतुर्थीच्या दिवशी म्हणजे आज संकष्टीच्या दिवशी एक श्रीफळ, एक नारळ तुम्हाला या एका ठिकाणी ठेवायचा आहे किंवा नारळाचा हा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तुमच्या घरातील दारिद्र्य संपवेल, तुमच्या घरातील अडथळे दूर करेल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश देईल. या उपायाने तुमची आर्थिक भरभराट होईल, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, तुमच्या घराची, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची प्रगती होईल. घरामध्ये कुठल्याही प्रकारची जर काही बाधा असेल, नकारात्मक शक्ती असेल, खूप काही कर्ज झालेलं असेल तर हे कुठेतरी संपत जाईल आणि रोज कुठून ना कुठून का होईना पण तुमच्या घरात पैसा येत राहील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो गणपती बाप्पांनाही प्रसन्न करणारा आहे आणि इच्छा आपल्या ज्या असतील त्या पूर्ण करणार आहे. तर व्यवस्थित आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा जो उपाय आहे हा आपल्याला चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत म्हणजे रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नारळ, ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो. बघा, श्रीफळ आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नारळाचं महत्त्व ही विशेष आहे. प्रत्येक शुभ कार्यात असेल, उतारा करण्यासाठी असेल, कुठली नवीन वस्तू घेतली असेल तर पहिली गोष्ट लागते नारळ. नवीन गाडी घेतली नारळ फोडतो. अगदी घरी एखादी छोटं एखादं उपकरण आलं तरी आपण अगोदर नारळ फोडतो आणि त्याचं आपण म्हणतो की त्याचं ओपनिंग करतो. एखादा व्यवसाय टाकला सगळ्यात आधी श्रीफळ फोडतो. छोटी मोठी पूजा असेल सगळ्यात अगोदर ब्राह्मण एक कळस घेतात, त्या कळसामध्ये नारळ ठेवतात आणि तो कळस म्हणजे कळस पूजन केलं जातं. प्रत्येक गोष्टीत नारळ, नारळाशिवाय खरं तर प्रत्येक पूजा ही अपूर्ण असते. नारळाने आपण उतारे करतो, नारळाने आपण नजरबाधा संपवतो. याच नारळाचा हा उपाय. नारळ कोरा करकरीत बाजारातून घ्यायचा आहे. ऑलरेडी वापरलेला कोणीतरी ओटीत दिलेला असा नारळ नको. नारळ थोडासा पाणीदार असावा आणि त्याला थोडीशी म्हणजे त्याला म्हणतो शेंडी, ती शेंडीही असावी. सगळ्यात अगोदर हा नारळ घरी आणून तुम्हाला स्वच्छ पाण्याने तो धुवायचा आहे, थोडासा सुकवायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या दोनही हातांमध्ये पकडायचा आहे. उजव्या हातात पकडला तरीही चालेल किंवा दोनही हातात पकडा. घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना तो नारळ फिरवून आणायचा. बेडरूम, स्वयंपाकघर, फक्त वॉशरूम सोडून सगळीकडे तो नारळ आपल्या दोनही हातांमध्ये उंजळीमध्ये फिरवून आणायचा. देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं, स्वच्छ सुंदर एक दिवा लावायचा, 2 अगरबत्त्या लावायच्या. त्याच्यानंतर एक प्लेट आणि एक लाल रंगाचं कापड घ्यायचं. अगोदर प्लेट घ्यायची, त्याच्यावरती लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये हा नारळ ठेवायचा. नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. ठीक आहे, नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आणि त्याच्या खाली गणपतेय नमः हा एक मंत्र लिहायचा. समजा हा नारळ आहे, वरती स्वस्तिक काढायचं आणि त्याच्या खाली गणपतेय नमः. हळदी कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला, बोटाने लिहा किंवा अगरबत्तीच्या काडीने, मोरपंखाच्या काडीने लिहिलं तरीही चालेल. त्याच्यानंतर काय करायचं तर <clears throat> जिथे स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकाच्या वरती एक कापराची वडी ठेवायची आणि ही कापराची वडी प्रज्वलित करायची म्हणजे पेटवायची. नारळावरती हा कापूर पेटायला लागल्याने तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या क्षणात तिथे व्यक्त करायची आणि संपूर्ण एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. कापूर आता विझतोय किंवा तो कमी जळतोय असं वाटलं की लगेच दुसरी कापराची एक वडी घालायची, तिसरी घालायची, चौथी घालायची. असं कापूर जाळत संपूर्ण कापूर पेटेपर्यंत तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. इतकं करून झालं, कापूर प्रज्वलित करून झालं, त्या नारळावरती गणपती अथर्वशीर्ष म्हणून झालं की त्याच्यानंतर एक 5-1 मिनिटांनी तो थोडासा नारळ थंड झाला की त्याच्यानंतर लाल रंगाच्या वस्त्रामध्ये हा नारळ तुम्हाला व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडामध्ये गुंडाळायचा आहे. ठीक आहे, गुंडाळल्यानंतर ही जी नारळाची छोटी मोठी जी पोटली तयार होईल ही तुम्हाला देवघरातील गणपती बाप्पांच्या समोर, देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल, जे काही असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोच्या समोर ही नारळाची जी पोटली आहे ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमची जी कामं असतील, जे काही असेल ते तुम्ही करू शकता. संकष्टीचा दिवस गेला म्हणजे आजचा दिवस गेला की उद्याच्या दिवशी, संपूर्ण आजचा दिवस गेला की उद्याच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी तो नारळ तिथून उचलायचा. ठीक आहे, तो नारळ तिथून उचलायचा आणि घरातील एखाद्या कोपऱ्यात किंवा कपाटात, तिजोरीमध्ये, जिथे तो नारळ शक्यतो कोणी जास्त बघणार नाही, टोकणार नाही, त्या ठिकाणी तो नारळ ठेवून द्यायचा. आता हा नारळ किती दिवस ठेवायचा, तर तुमची जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही, म्हणजे तुम्ही कापूर पेटवत असताना जी इच्छा व्यक्त केली होती, नोकरी, विवाह, जे काही असेल तुमचं, ती इच्छा जोपर्यंत तुमची पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत तो नारळ लाल रंगाच्या कापडात बांधून तसाच आपल्या घरामध्ये गुप्त ठेवायचा. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की माझी इच्छा पूर्ण झाली, दुसऱ्या दिवशीच असेल, 8व्या दिवशी असेल, 11व्या दिवशी असेल, एका महिन्यात असेल, की हो मी हा उपाय केला आणि माझी खरंच गणपती बाप्पांनी इच्छा पूर्ण केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुमची अशी एखादी इच्छा असेल की जी पूर्ण होण्यासाठी 10 वर्ष लागणार असेल, 5 वर्ष लागणार असेल, या उपायाने ती एका महिन्याच्या आत, 21 दिवसांच्या आत आवर्जून पूर्ण होईल. फक्त पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस ती पोटली काढायची. कुठेही आजूबाजूला, परगावी, शेजारी पाजारी कुठेही शोधा, जिथे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आणि त्या कापडासकट हे श्रीफळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आणि निघून यायचं. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे, इच्छा पूर्ण करणारा आणि आयुष्यातील संकट दूर करणारा, विघ्नांना संपवण्यासाठी असेल किंवा अडथळे दूर करण्यासाठी असेल, यश प्राप्ती करण्यासाठी असेल, अत्यंत महत्त्वाचा साधा सोपा उपाय आहे. आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.